वाहतुकीसाठी सुस्थितीत असलेल्या वैभववाडी उंबर्डे भुईबावडा राज्यमार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. करूळ घाट बंद असल्यानं या मार्गावरून सुरू झालेल्या अवजड वाहतुकीनं रस्त्याची चाळण झाली आहे. गणेश चतुर्थीत हा मार्ग किमान सुरळीत राहण्यासाठी अवजड वाहतूक आतापासूनच थांबवणं गरजेचं आहे. वैभववाडी भुईबावडा हा भुईबावडा घाटमार्गाला जोडणारा महत्त्वाचा राज्यमार्ग आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या राज्यमार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे या मार्गावरून सुरू असलेली ओव्हरलोड अवजड वाहतूक. वाळू चिऱ्यांचे मोठमोठे ट्रक या मार्गावरून वाहतूक करतात. त्यामुळे दोन वर्षापूर्वीच नूतनीकरण केलेल्या या मार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्याच्या क्षमतेपेक्षा जादाच्या वजनाची वाहतूक या मार्गावरून सुरू आहे. त्यामुळे भुईबावडा घाटासह सर्व मार्गावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. अनेक भागात बाजूपट्ट्या खचल्या आहेत. काही ठिकाणी त्या कमकुवत झाल्या आहेत. त्याचाच प्रत्यय रविवारी झालेल्या एस टी अपघातात आला. या बाजूपट्टीमुळे एस टी ओढात कोसळली. मध्यंतरी या मार्गावरून अवजड वाहतूक बंद होती. मात्र राजकीय वजन वापरून वाहतूकदारांनी पुन्हा वाहतूक या मार्गाने सुरू केली आहे. त्यातील बहुतांश ओव्हरलोड वाहतूक रात्रीच्या वेळी होते. प्रशासनाच्या वरदहस्तानं मध्यरात्री वाळूसह अन्य खनिज मालाची वाहतूक या मार्गाने केली जाते. सोळा टायरच्या वाहनातून होणाऱ्या अवजड वाहतुकीने संपूर्ण रस्ता नादुरुस्त झाला आहे. जून महिन्यापासून तीन वेळा महामार्गावरील खड्डे बुजवण्याचं काम करण्यात आलंय. मात्र या वाहतुकीमुळे ते बुजवलेले खड्डेही फार काळ टिकत नाहीत. आता गणेश चतुर्थीपूर्वी पंधरा दिवस तरी या मार्गावरील अवजड वाहतूक बंद होणं गरजेचं आहे. अन्यथा सद्यस्थितीत सुरू असलेला भुईबावडा मार्गही बंद होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे प्रशासनानं वेळीच निर्णय घेणं गरजेचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.